तुम्ही व्हिडिओ तयार करत असाल आणि ते व्हिडिओ YouTubeवरती अपलोड करत असाल, व्हिडिओ अपलोड करताना टायटल काय वापरायचं, डिस्क्रिप्शन काय वापरायचं, टॅग कोणते वापरायचे आणि त्याचबरोबर व्हिडिओ थंबनेलवरती काय लिहावं ज्याच्यावरून तुम्हाला जास्त व्ह्यूज मिळतील, हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडत असेल. नमस्कार, मी jotiram sapkal, डिजिटल कोच. या व्हिडिओमध्ये YouTubeचा टायटल, डिस्क्रिप्शन, टॅग आणि व्हिडिओ थंबनेलवरचे टेक्स्ट कोणते लिहावेत ते ए आयचा वापर करून आपण तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला गुगलचं गुगल बार्ड ए आय याचा वापर करायचा आहे. त्यासाठी आपल्याला ब्राउझरमध्ये जायचं आहे. ब्राउझरमध्ये आल्यानंतर या ठिकाणी गुगल ही वेबसाईट ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचं आहे गुगल बार्ड आणि एंटर करायचं आहे. एंटर केल्यानंतर Bard dot Google dot com ही वेबसाईट तुम्हाला दिसेल, ही ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक प्रॉपर प्रॉम्प्ट टाईप करायचा आहे. मग तुमचा प्रश्न असेल की प्रॉम्प्टमध्ये काय टाईप करायचं, सो त्यासाठी एक रेडीमेड प्रॉम्प्ट मी तुम्हाला देणार आहे. यासाठी तुम्हाला या प्रॉम्प्टचा वापर करायचा आहे. या प्रॉम्प्टमध्ये आपण लिहिलेलं आहे, please provide three alternative YouTube title, description, tag and video thumbnail caption for video topic. आता या ठिकाणी आपण सांगितलेलं आहे की आम्हाला तीन वेगवेगळे अल्टरनेटिव्ह दे, व्हिडिओ टायटलसाठी, व्हिडिओ डिस्क्रिप्शनसाठी, टॅगसाठी आणि व्हिडिओ थंबनेलचे कॅप्शन्स हे आपण सांगत आहोत. आणि कोणत्या टॉपिकचं आहे तर या ठिकाणी पहा, व्हिडिओ टॉपिकमध्ये तुम्हाला चेंज करायचं आहे. त्यानंतर आपण दिलेलं आहे that are optimize to maximize views and performance with Google YouTube search and discovery algorithm. So या ठिकाणी जेव्हा हा प्रॉम्प्ट तुम्ही टाईप कराल तेव्हा तुम्हाला खूप चांगले तीन अल्टरनेटिव्ह मिळतील. सो हा प्रॉम्प्ट आपल्याला कॉपी करायचा आहे. हा प्रॉम्प्ट आपल्याला या ठिकाणी पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्यानंतर ज्या व्हिडिओ टॉपिकसाठी तुम्ही हे टायटल, डिस्क्रिप्शन आणि कॅप्शन तयार करत आहात तो व्हिडिओ टॉपिक या ठिकाणी टाईप करायचा आहे. सो या ठिकाणी मी एक व्हिडिओ टॉपिक टाईप करतो. एक्झाम्पल, माझा व्हिडिओ टॉपिक आहे how to grow business digitally आणि त्यानंतर कोणताही बदल करायची गरज नाहीये. आपल्याला जस्ट एंटर मारायचं आहे. एंटर मारलं तर काही सेकंदामध्ये या ठिकाणी पहा मॅजिक झालेलं आहे. आपल्या व्हिडिओसाठी कोणतं टायटल आपण वापरू शकतो, डिस्क्रिप्शन आपण वापरू शकतो, टॅग वापरू शकतो आणि थंबनेल कॅप्शन याची डिटेल्स माहिती दिलेली आहे. आपल्या समोर तीन ऑप्शन दिलेले आहेत. हे ऑप्शन आपल्याला स्टडी करायचे आहेत आणि याच्यातील जे चांगला ऑप्शन असेल तो ऑप्शन आपण वापरायचा आहे. सो या ठिकाणी पहा, पहिल्या ऑप्शनमध्ये टायटल दिलेला आहे. सो हे टायटल आपण वापरू शकतो, डिस्क्रिप्शन वापरू शकतो, टॅग वापरू शकतो, प्लस कॅप्शन सुद्धा वापरू शकतो. पण हे टॅग वापरताना या ठिकाणी पहा, डिजिटल मार्केटिंग हा एक टॅग आलेला आहे. हा टॅग वापरताना याचे मंथली सर्चेस किती आहेत त्याचा विचार करा.
जे सर्चेस जास्त असतील आणि ज्याची रँक चांगली असेल तेच कीवर्ड वापरा. टॅगला कीवर्ड सुद्धा बोलतो आपण. सो तेच टॅग आपल्याला वापरायचे आहेत, बाकीचे टॅग वापरायचे नाही आहेत. या ठिकाणी रिकमेंडेड केलेला आहे म्हणून प्रत्येक टॅग आपल्याला वापरायचा नाही. थोडा स्टडी करा. स्टडी केल्यानंतर तुम्हाला नक्कीच क्लॅरिटी मिळेल. आणि हे टॅग कसे वापरावेत, कसे सर्च करावे, त्याची रँकिंग कशी चेक करावी याच्या रिलेटेड तुमचे काही प्रश्न असेल ते कमेंटमध्ये टाईप करा. त्याचबरोबर या रिलेटेड नवीन एखादा व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तो सुद्धा कमेंटमध्ये सांगा. जर अनेकांची रिक्वेस्ट आली तर त्याच्याविषयी सुद्धा मी एक डिटेल्समध्ये व्हिडिओ तयार करेन. या व्हिडिओमध्ये ए आयचा वापर करून यूट्यूबसाठी व्हिडिओ टायटल, डिस्क्रिप्शन, टॅग आणि थंबनेलचं कॅप्शन कशा पद्धतीने तयार करायचं हे आपण पाहिलेलं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये टाईप करा. या प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या YouTube channel subscribe करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. मी आणखी कोणत्या प्रकारचे व्हिडिओ तयार करावेत तेही कमेंटमध्ये टाईप करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त मराठी लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओपर्यंत. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.